अरे का रे, कुठे चालला?
घरच्या वावरात चाललो होतो. सारखा काय रिकाम चोट बसला राहतो.
आता इथं तू काय करू राहिला?
मी तर काम करू राहिलो, तुझ्यासारखा रिकाम थोडी बसलेला इथं.
नाही नाही, पुरे काम तुम्हीच करता, मी तर रिकाम चोटाव बसलेला. अरे थांब रे, कुठे चालला रे?
कुठे अमरात चाललो, काम आहे थोडस.
एकटाच चालला काय?
हो.
मी येतो ना.
नाही रे, काम असून तुला घरी कोणतं, मग तू काय येतं?
नाही रे, मला कोणते काम आहे, मी रिकाम चोटच आहो.
चल बस.
तेच म्हटलं, मी का म्हणतो, एक प्लेट नाश्ता चार्जो.
हा. ते तुला तर फुकटात आहे पसते. चल.